अय्यमा उलमा उफाज कमिटी सांगली जिल्हा व सकल मुस्लिम समाज शहर सांगलीच्या वतीने आज प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह आणि अपमानास्पद विधानाबाबत तसेच बदलापूर येथे शालेय मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात कायदेशीर कारवाईसाठी मागणी. नाशिक जिल्ह्यातील रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी तसेच इस्लाम धर्माविषयी केलेल्या आक्षेपार्ह आणि अपमानास्पद विधानाबाबत महाराष्ट्रातील जनतेत आणि सांगली जिल्ह्यातील सकल मुस्लिम समाज आणि पुरोगामी विचारसरणीच्या लोकात प्रचंड आक्रोश आहे. सदर आक्रोशाचा विचार करून रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा नोंद होण्यासाठी अय्यमा उलमा हुपाज कमिटी सांगली जिल्हा व सकल मुस्लिम समाज शहर सांगली यांना एकत्र येऊन सांगली शहर पोलीस स्टेशन व सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याबरोबर आज गुरुवार दिनांक 22/8/24 रोजी दुपारी 1 वाजता सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात मीटिंग घेतली. सदर मीटिंगमध्ये सांगली जिल्ह्याच्या माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर घटनेबाबत रामगिरी महाराज यांच्यावर इस्लामपूर येथे योग्य त्या कलमाखाली 0 FIR नोंद केला असल्याचे सांगितले. तसेच सांगली मिरजेसहित जिल्ह्यातील इतर मुस्लिम समाज आणि विविध संघटनांकडून देण्यात आलेल्या तक्रार अर्जाचे एकत्रीकरण करून त्यांच्या प्रती सदर 0 FIR सोबत संबंधित पोलीस स्टेशनला पाठवून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. तसेच सांगली जिल्ह्यातील मुस्लिम धर्मगुरू यांनी मुस्लिम समाजातील लोकांना महाराष्ट्र पोलीस आणि सांगली पोलीस योग्य प्रकारे प्रकरण हाताळेल याबाबत जनतेत विश्वास निर्माण करावा आणि शुक्रवारच्या नमाज नंतर मशिदीमध्ये पैगंबर मोहम्मद यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई होत आहे, तरी सर्वांनी शांतता राखावी असे आश्वासन द्यावे असे सुचवले. यावेळी सांगली जिल्ह्यातील मुस्लिम धर्मगुरू यांनी एकत्रपणे मुस्लिम समाजाला कायदा सुव्यवस्था, संयम आणि शांतता बाळगण्याचे तसेच न्यायालयीन प्रक्रियेवर विश्वास ठेवण्याचेही आवाहन केले. याचप्रकारे सर्व मुस्लिम धर्मगुरू यांनी बदलापूर येथे शालेय मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात नाराजी प्रकट करून इथून पुढे सदर घटना घडू नयेत म्हणून पोलीस प्रशासनाने योग्य ती पावले उचलावीत आणि जिल्ह्यातील शाळांना मुलींच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाने योग्य त्या मार्गदर्शक सूचना कराव्यात असेही आवाहन करण्यात आले. यावेळी मुफ्ती सादिक पटेल, हाफिज सद्दाम सय्यद, मुफ्ती इम्रान, मुफ्ती मुजम्मिल, हाफिज रऊफ, मौलाना अजहर, मुफ्ती मुजाहिद, कारी सालिम, हाफिज आसिफ, हाफिज मोहम्मद अली, मौलाना सदे आलम, हाफिज बख्तियार, मौलाना कलीमुल्ला, मौलाना हसन अली, हाफिज गौस, मौलाना जुबेर यांच्याबरोबर अन्य धर्मगुरू उपस्थित होते.
जरा हसतो.
या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले. त्यांनी मुस्लिम धर्माबद्दल काही प्रसिद्ध होते.
चुकीचे उद्गार त्या व्यक्तीने काढले, त्याबद्दल त्यावर दुःख व्यक्त केलं, त्याचा रोष व्यक्त केला, त्याबद्दल त्याच्याविरुद्ध कारवाई व्हावी ही अपेक्षा व्यक्त केली. मी पोलीस प्रशासनातर्फे सांगू शकतो की या जिल्ह्यामध्ये सदर व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. इस्लामपूर पोलीस स्टेशनला त्याचा FIR झालेला आहे, त्याचा तपास चालू आहे. मौलाना साहेबांना सांगितल्यानंतर मौलाना साहेबांनी त्यांचं निवेदन स्वीकारावं, मुस्लिम धर्माच्या भावना समजून घ्याव्यात आणि मुस्लिम धर्माबद्दल दोन शब्द आमच्या खाली जे कार्यकर्ते आले, अनुयायी आले, त्यांना सांगावेत अशी त्यांनी विनंती केलेली आहे. त्यांचा मान सन्मान ठेवून, इस्लाम धर्माचा आदर ठेवून मी तुम्हाला एवढं सांगेन की या जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनातर्फे त्या व्यक्तीवर FIR दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे. ज्या कुणाला त्या आणखीन त्याबद्दल काही स्टेटमेंट नोंदवायचं असेल तर इस्लामपूर पोलीस स्टेशनला नोंदवायचं आहे. आणि बदलापूर घटनेसंदर्भात देखील त्यांनी दुःख व्यक्त करून, कलकत्त्याच्या घटनेबद्दल व्यक्त करून त्यामधील दोषींना देखील कारवाई व्हावी हे त्यांनी निवेदन आमच्याकडे आणलेलं आहे. ते निवेदन ते आता स्वीकारणार आहे. आणि कुठली ती घटना होती ती? सिन्नरची ना, सिन्नरच्या घटनेबद्दल देखील ते निवेदन जे देणार आहेत, मुस्लिम धर्माच्या प्रेषिताबद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत ते देखील निवेदन मी या ठिकाणी स्वीकारत आहे. आणि सर्व मुस्लिम धर्मियांना आमची विनंती आहे, आमचं एक आव्हान आहे की हो, तर मुस्लिम धर्मियांनी आज प्रेषिताबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने येऊन निवेदन दिलेलं आहे आणि तुमच्यामध्ये संवेदनशीलता दाखवून बदलापूर आणि कलकत्त्याच्या घटनाबद्दल देखील निषेध नोंदवलेला आहे. याबद्दल मी मौलाना साहेबांच्याकडून त्यांचं निवेदन आता घेत आहे. आपण देखील शांतता राखावी, आपल्या तक्रारीवर कारवाई योग्य रीतीने पूर्ण होईल.
बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया.